रामकृष्ण हरी माऊली. भूवैकुंठ म्हणजेच पंढरपूर. आज पंढरपुरात जिकडे नजर जाईल तिकडे वारकरी आणि फक्त वारकरीच दिसतात. भारताच्या कानाकोपऱ्यातून वारकरी आपल्या विठ्ठलाला भेटण्याकरता पंढरपूरमध्ये दाखल होत आहेत आणि एकच जयघोष कानावरती येतो आहे, तो म्हणजेच विठ्ठलाचा. आणि तो दिवस म्हणजेच आषाढी एकादशीचा. आज आषाढी एकादशी. 24 एकादशींपैकी सर्वात मोठी मानली जाणारी हीच ती आषाढी एकादशी. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक विठ्ठलाची महापूजा पार पडली आणि त्यांच्यासोबत एका वारकरी जोडप्यालाही या पूजेचा मान मिळत असतो. पण हा मान कोणत्या वारकरी जोडप्याला मिळतो, त्यासाठी काय करावं लागतं, तो मान देणे कुणाच्या हातात असतं, याचीच माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मी सावित्री आणि तुम्ही पाहत आहात काहीतरी विशेष. दरवर्षी जेव्हा आपण आषाढी एकादशीच्या पांडुरंगाच्या महापूजेचा फोटो पाहतो आणि त्यांच्यासोबत आणखी एक वारकरी जोडपंही आपल्याला दिसतं. 1973 पासून आषाढी एकादशीला पांडुरंगाची सकाळची महापूजा ही मुख्यमंत्र्यांच्या हस्ते सपत्नीक केली जाते. त्यांच्यासोबत आणखी एका वारकरी जोडप्यालाही या पूजेचा मान मिळत असतो. मानाचे वारकरी ठरवण्याचा अधिकार मंदिर समितीकडे असतो, पण मंदिर समिती त्यांच्या वशिल्याने कुणालाही असा मान देऊ शकत नाही. मानाचे वारकरी कसे निवडले जातात? तर विठ्ठलाची महापूजा ही पहाटे पार पडते. मुख्यमंत्री मंदिरामध्ये आल्यानंतर मंदिर बंद केले जाते. त्यानंतर महापूजेची तयारी चालू होते. त्यावेळेस दर्शनाची रांगही बंद केली जाते आणि त्याच दर्शनाच्या रांगेमध्ये पुढे उपस्थित असणाऱ्या जोडप्याला ह्या महापूजेचा मान दिला जातो. सर्वात समोर असणाऱ्या जोडप्याला मुख्यमंत्र्याच्या सोबत महापूजेला समोर बोलावून घेतलं जातं. महापूजा झाल्यानंतर मंदिर समितीकडून आणि मुख्यमंत्र्यांकडून या जोडप्याचा सत्कार केला जातो आणि वर्षभराचा STचा मोफत पासही दिला जातो. तुमच्यापैकी कुणाला मुख्यमंत्र्यांबरोबर महापूजेचा मान मिळाला आहे का? जर मिळाला असेल तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी काहीतरी विशेष या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.